ही प्रक्रिया भाजपने केली आणि त्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि आर एस सोबत बैठका पण झाल्या.
हो, विनोद घोसाळकरांनी काय बोललंय कदाचित त्याच्यातलं अर्ध सत्य त्यांनी सांगितलंय. दोन हजार एकोणीसला जे निवडणुका झाल्या त्या शिवसेना भाजप युतीच्या झाल्या. युती म्हणून लढलो, हिंदुत्ववादी म्हणून लढलो, हिंदुत्वासाठी म्हणून लढलो. आणि त्याच्यानंतर निवडणुका झाल्याबरोबर हे ज्या पक्षाबरोबर गेले, काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल, तिथं हिंदुत्व होतं का? ते हिंदुत्वाला मानणारे लोक आहेत का? म्हणून एक पक्ष असावा जरूर, परंतु तो हिंदुत्वाचा. काँग्रेसबरोबर राहून तुमचं हिंदुत्व आता जा जागे होत नाही. तुम्ही पाहिलं असेल आता सभेमध्ये जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांनो भगिनींनो असा शब्द आता बंद झालेला आहे. म्हणून आता हिंदुत्व हा शब्द त्यांच्याकडे राहिलेला नाही. त्यांना आता मुसा लागतो, त्यांना आणखीन कोणी लागतात, त्यांचे ते गोडवे गातात. म्हणून आता त्यांना तो बोलायचा नैतिक अधिकार नाही आहे.
अं, त्यांनी असं देखील म्हटलंय की घोसाळकरांनी असं म्हटलंय की एकनाथ शिंदेना बळ हे अमित शहा आणि फडणवीस फडणवीस आणि मोदी यांनी दिलं होतं पक्ष फोडण्यासाठी.
अरे बळ कोणी देतंय, काय देतंय, ब-, अखेरला एकमेकाचं सहकार्य घेतल्याशिवाय इतका मोठा कार्यक्रम करता येत नाही. बळ दिलं ना हिंदुत्व वाचवण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार वाचवण्यासाठी त्यांनी बळ दिलं असेल तर निश्चित आम्ही त्याचा स्वीकार केलेला आहे. म्हणून त्याच्यात वावगं काय? तुम्ही घेतलं ना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं बळ, त्या बळाचा परिणाम काय झाला? पक्ष संपला ना, पक्षाला अधोगती लागली ना. चाळीस चाळीस आमदार फुटतात, पंधरा पंधरा खासदार तुमचे जातात. हे कशामुळे जातात? सर्व मूर्ख आहेत, तुम्ही हुशार आहेत, असं चालत नाही. म्हणून त्यांना त्यांना आता मागचे उणे दुणे काढण्याचा त्यांना वेळ घालायचा आहे.
त्यांनी असंही म्हटलंय की जे नेते गेले ते सर्व कॉन्ट्रॅक्टर होते, आता आमच्याकडे शिवसैनिक आहेत.
हो, शिवसैनिक आहेत तुमच्याकडे, आता तुम्हाला घरगडी पाहिजे, तुम्हाला कार्यकर्ते कुठं लागतात? एवढे सर्व जे नेते आहेत, एवढे सर्व जे आमदार आहेत, हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. आम्ही कोणतं कॉन्ट्रॅक्टरशिप करतो? आम्ही कोणतं कॉन्ट्रॅक्टर चालवतो? हे आता बोलायची गोष्टी आहेत. प्रत्येकाला आपली बाजू सावरून धरण्यासाठी तो केविलवाना प्रयत्न आहे.
धन्यवाद.
हॅलो. साहेबांच्या या पत्रकार परिषदेनंतर या ठिकाणी.